लवणासूर त्याचा मुलगा, ते सगळं त्याच्या ताब्यात आलं. पण लवणासूर मात्र सूर्यापोटी शनैश्चर म्हणतात तसा होता. तो त्या शक्तीचा वाईट वापर करायला लागला, या ऋषीमुनींना त्रास द्यायला लागला. तेव्हा ते सगळे आले की तुम्ही त्याचा बंदोबस्त करा. राम म्हटले ठीक आहे, भरता तू जातोस का? भरत म्हणला जातो. पण लगेच शत्रुघ्न त्यावेळेला मात्र पुढं आला आणि तो म्हणाला की अहो 14 वर्ष त्यानं किती कष्ट घेतले, तो किती कृश झालेला आहे, म्हणजे यांनाही तेवढेच कष्ट घेतलेले होते, यांनाही कंदमुळेच खाल्ली होती, पण तरी सुद्धा तो म्हटला की त्याला नको त्रास, मी जातो. तेव्हा भरत म्हणला ठीक आहे तू जा. आणि मग तो गेला. आता तो लवणासुराकडे ती अमोघ अशी शक्ती होती की त्यांच्या त्या महालात ज्यावेळी तो असायचा तिथं ती शक्ती भारलेली होती, शस्त्र होती आणि तो अजेय होता, तिथं त्याचा कुणीही पाडाव करत नव्हता. हे सगळं ज्ञान शत्रुघ्नाला आपोआप तिथं गेल्यानंतर कळलं. त्यांना गोड बोलून बोलून त्याला बाहेर काढलं. प्रेमात आणि युद्धात सगळं क्षम्य असतं, त्याप्रमाणे त्यांना जरा राजनीती खेळली, त्याला बाहेर काढलं आणि बाहेर गेल्यानंतर युद्धाचं आव्हान दिलं. दोघांचं तुंबळ युद्ध झालं आणि शत्रुघ्न विजयी झाला, लवणासूर मेला. तेव्हा राम म्हणाला की आता हे मथुरेचं राज्य आता तुलाच, तू इथंच आता राज्य कर. आता भावाचं ऐकायलाच पाहिजे, त्यामुळं तो तिथं राहिला. त्याला त्याचे दोन मुलगे पण तिथं राहिले आणि तो तिथं राज्य करायला लागला. पण जेव्हा राम निजधामाला निघाले हे पण त्याला आपोआप कळलं. तो लगेच आला, आपल्या मुलांना सांगितलं की आता हे राज्यकारभार तुम्ही सांभाळायचं, मी चाललो माझ्या भावाबरोबर. आणि रामाला तो म्हणाला की रामा, मी तुमच्या बरोबर येणार, मी आता तुमच्या माघारी इथं राहणार नाही. आणि त्यावेळेला रामाला खूप वाईट वाटलं आणि राम म्हणाला की अरे या जन्मात मी तुला फार वेळ देऊ शकलो नाही रे, तू लांब लांबच राहिलास, पण पुढच्या जन्मात तू सदैव माझ्या जवळ असशील. पुढच्या जन्मात आता मी कृष्ण अवतार घेणार आहे आणि त्यावेळेला तू माझं सुदर्शन चक्र होशील. राम हा विष्णूचा अवतार, लक्ष्मण हा शेषाचा अवतार, भरत हा शंखाचा अवतार आणि शत्रुघ्न हा सुदर्शन. तर सुदर्शन चक्र हे कायम त्या विष्णूच्या हातातच असायचं ना. आणि शत्रुघ्न म्हणजे शत्रूचा नाश करणारा, त्यामुळं त्याला रिपुमदन असं पण नाव होतं. आणि पुढच्या जन्मी सुदर्शन चक्र हे फक्त दुष्टांचा नाश करण्यासाठीच वापरलं गेलं. शिशुपालाचे 100 अपराध भरले सुदर्शन चक्रानं त्यांना केलं, गयासुराला मारला, अशा खूप जणांना. तर अशा प्रकारे तो शत्रुघ्न पुढच्या जन्मी त्याच्या अगदी जवळ राहिला, त्यानं चांगलं काम केलं. पण रामायणात मात्र त्याला फारसं स्थान नाही आहे. पण तो खूप त्या चौघा भावंडांच्या बरोबरीचाच होता.